आया बायानं भरला माझा वाडा.
इकडं पाय.
आया बायानं भरला माझा वाडा, हाती घेऊन साखराचा पुडा, हाती घेऊन साखराचा पुडा, अन धुरपत मायची गाडी, दुर्पत मायची गाडी चालली डोंगरान, अन माझ्या मायच्या गाडीला रोखणार कोण, अन माझ्या मायच्या गाडीला रोखणार कोण.
वा. वा. आई,
हं.
काय करायला तू?
भाजी खुडायली ना बापा, दुधी जराशी काय करतो.
कशी हरभऱ्याची खायला लागते ना?
हं.
हम्म.
कोणाला पाहुण्या राहुण्याला माणूस देतय,
हम्म.
वडावहाळी राहते ही.
हो ना,
हं.
नवळीची खायलाच पाहिजे नाही का?
हं.
गाणं म्हण नाही खांदा आई.
आया बायानं भरला माझा वाडा,
इकडं पाय.
आया बायानं भरला माझा वाडा, हाती घेऊन साखराचा पुडा, हाती घेऊन साखराचा पुडा, अन धुरपत मायची गाडी, दुर्पत मायची गाडी चालली डोंगरान, अन माझ्या मायच्या गाडीला रोखणार कोण, अन माझ्या मायच्या गाडीला रोखणार कोण.
वा. वा. खाली बसून खुड ना. हम्म.
आया बायानं भरला माझा वाडा, अव हाती घेऊन भंडाराचा पुडा.
वा.
काळ्या फुलाच्या.
हम्म.
आया बायानं भरला माझा वाडा, हाती घेऊन भंडाराचा पुडा, अन धुरपत मायची गाडी,
वा.
धुरपत मायची गाडी चालली डोंगरान, अन चालत्या गाडीला इला रोखणार कोण, अव चालत्या गाडीला इला रोखणार कोण.
वा.
आया बायानं भरला माझा वाडा, सगळ्यांनी भरला, पोरहीनं भरला, पोरायनं भरला, नातायनं पुतायनं, नऊ नाती हेता, दहा नातू हेत, सगळ्यांनी भरला.
हम्म. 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 हम्म.
हम्म.
आया बायानं भरला माझा वाडा, हाती घेऊन बदामीचा पुडा. अहो धुरपत मायची गाडी, आणि धुरपत मायची गाडी चालली डोंगरान.
वा.
अरे माझ्या मायच्या गाडीला रोखणार कोण? अहो माझ्या मायच्या गाडीला रोखणार कोण?
वा रे वा.
आया बायानं भरला माझा वाडा, अहो हाती घेऊन चुड्या पातळाचा पुडा. आणि वडणी मायची गाडी, अरे धुरपत मायची गाडी चालली डोंगरान.
वा.
आणि माझ्या मायच्या गाडीला रोखणार कोण?
वा.
आणि माझ्या मायच्या गाडीला रोखणार कोण?
हां हां, म्हण पुढं म्हण, भारी आहे रे.
बायानं भरला माझा वाडा, हाती घेऊन लिंबा नारळाचा पुडा. आया बायानं भरला माझा वाडा, हाती घेऊन लिंबा नारळाचा पुडा. आणि धुरपत मायची गाडी हो, धुरपत मायची गाडी चालली डोंगरान. आणि चालत्या गाडीला इला रोखणार कोण?
वा.
आणि चालत्या गाडीला इला रोखणार कोण? अहो चालत्या गाडीला इला रोखणार कोण? ज्याच्याजवळ पैसा असतोय,
हम्म.
बाया काय करतात आता, पैसे पाकिटान ठेवायला आता पिवशीन कोणी ठेवत नसते.
हम्म. हम्म.
मग बाळ्या खेळ्या हं
आता बरोबर झालं ना, फवारावं लागते त्याला. हां.
मग आता तुळजापूरला जायचं होतं ना,
हं.
मग काय म्हणते माय,
काय म्हणते?
सांगते सांगते हा.
हं. तुळजापुराचं का?
आणि पैशाचं पाकिट आज किटकिटा, पैशाचे पाकिट वाज खिटखिटा, आणि तुळजापूरला जायचं मला काढा तिकीट.
हम्म.
अव तुळजापूरला जायचं मला काढा तिकीट.
वा.
मला जायचं नव्हतं, मला यायचं नव्हतं, अहो आंबा संग लग्न माझं लावायचं नव्हतं.
वा.
मला जायचं नव्हतं, मला यायचं नव्हतं, अहो आंबा संग लग्न माझं लावायचं नव्हतं. पैशाचं पाकिट वाज खिटखिट, पैशाचं पाकिट, पैशाचं पाकिट वाज खिटखिट, आणि तुळजापूरला जायचं मला काढा तिकीट.
वा.
अहो आंबा मायला जायचं मला काढा तिकीट.